माझ्या मा बहे गणीच बाळ मला म्हणीत मावयसीन, मला म्हणीत म्हणीत मावयसीन, मला म्हणीत मावयसीन, फुल जाईच जाईच सुवायसीन, मला म्हणीत मावयसीन, माझ्या बहे गणीच बाळण फुल जाईच जाईच सुवायसीन. बाई माझा गण व बाई माझ्या बहे गणीचा रावान, माझ्या बहे गणीचा रावान, माझ्या बहे गणीचा रावान, आला माव गशीच्या गावान, आला माव गशीच्या गावाय. माझ्या बहे गणीचा रावान मी सयाला सांगू किती, आला माव गशीच्या गावाय. असा माझा गण व बाई माझ्या बहिणीचा पंडित, माझ्या बहिणीचा बहिणीचा पंडित, माझ्या बहिणीचा पंडित, नाला प्रगना प्रगना धुंडीत, आला प्रगना प्रगना धुंडीत. बाई बहे गणीचा बाळण मला म्हणीत आका बाई, मला म्हणीत म्हणीत आका बाई, मला म्हणीत आका बाईन, बाळा वडील वडील तुझी आई, संजू सावळ्या हरी माझ्यान, बाळ गणेश बाळा माझ्यान, बाळा वडील वडील तुझी आई. ऐकल्यास आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.